एवढी प्रचंड महिलांची संख्या बघून नक्की महिला शक्ती आमच्या पाठीशी उभी राहील असं मला गॅरंटी वाटते. आतापर्यंत पूर्ण अर्धा मतदारसंघ आमचा फिरून झालाय जवळपास लातूर लोकसभेचा, पण आज जे चित्र आम्ही पाहतोय रेणापूर शहरामध्ये आणि ह्या आजूबाजूच्या दोन गावामध्ये महिला शक्ती मोठ्या संख्येने उपस्थित आहे, या गोष्टीचा खरंच आनंद आहे. मित्र हो, मी तुमच्या समोर लातूर लोकसभेचा उमेदवार म्हणून उभा आहे. महाविकास आघाडीचा लातूर लोकसभेचा उमेदवार डॉ.शिवाजी काळगे म्हणून मी तुमच्या समोर उभा आहे. तुमचा परिचय व्हावा, तुम्हाला तुमचा उमेदवार समजावा या उद्देशाने आपण ह्या सुसंवाद बैठकांचं आयोजन करतो आहे. या सुसंवाद बैठकीसाठी उपस्थित असताना आपणाला महाविकास आघाडीच्या सगळ्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, बूथ प्रमुखांना आणि या महाविकास आघाडीवर प्रेम करणाऱ्या सगळ्या नागरिकांना एक आवाहन करतो की तुम्ही सगळ्यासमोर जात असताना तुम्ही तुमचा उमेदवार सगळ्यांना समजावून सांगा. जो उमेदवार तुम्ही निवडून दिला होता मागच्या वेळेस तो पुन्हा कधीही तुम्हाला भेटला नाही 5 वर्षात. पण या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या समस्या सोडवण्यासाठी, भविष्यामध्ये तुमचे प्रश्न मांडण्यासाठी मला मतदान करा. आम्ही सर्वजण मिळून तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी नक्की झटू, नक्की प्रश्न मांडू आणि त्यामध्ये मॅक्झिमम न्याय कसा देता येईल प्रत्येक घटकाला याचा प्रामाणिक प्रयत्न करू. यानंतर आपल्या समाजामध्ये सध्या बघत असताना आपल्याला जाणवत आहे वारंवार की महिलांचे प्रश्न आहेत, भटक्या विमुक्त जातींचे प्रश्न आहेत, इतर समाजामध्ये असलेले जे आरक्षणाचे विषय आहेत त्याचे प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रचंड प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहेत. हे सगळे प्रश्न आपणाला सोडवण्यासाठी एक योग्य उमेदवार आपणाला सगळ्यांना निवडून देणं अपेक्षित आहे.